महाराष्ट्र शासनाने पूर्णपणे बंदी घातलेला नायलॉन मांजा मोठ्या प्रमाणात साठवणूक करून विक्रीसाठी ठेवणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट चारने रंगेहात पकडला आहे. धोकादायक नायलॉन मांजामुळे दरवर्षी अनेक निरपराध पक्षी आणि नागरिक जखमी होतात. त्यामुळे हा प्रकार अत्यंत गंभीर मानला जातो.
नागपूरच्या गिट्टीखदान पोलीस ठाणे हद्दीतील आयबीएम रोड विश्वासनगर शिवमंदिराजवळ सतरा नोव्हेंबर रोजी दहा वाजताच्या सुमारास गुन्हे शाखा युनिट चारने धाड टाकली. या कारवाईत शासनाने प्रतिबंधित केलेला नायलॉन मांजा मोठ्या प्रमाणात साठवून ठेवलेला आढळून आला. या प्रकरणी गुन्हा कलम दोनशे तेवीस तीन भादवी न्यायसंहिता कलम तसेच महाराष्ट्र पर्यावरण संरक्षण कायद्याच्या कलम पाच व पंधरा नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या धाडीत पोलिसांनी आरोपी अमान खान अकबर खान वय बावीस वर्ष याला ताब्यात घेतले आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी प्रतिबंधित मांजाचा मोठा साठा जप्त केला. त्यात एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस तपासात आणखी एक आरोपी इर्शाद खान फिरोज खान वय पंचवीस वर्ष याचे नाव समोर आले असून तो सध्या पोलिसांच्या शोधात आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीवरनं आरोपी विक्रीसाठी साठवण करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. आरोपीस ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाईनंतर वैद्यकीय तपासणी करून गिट्टीखदान पोलीस ठाण्यास हस्तांतरित करण्यात आले. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.